फॅनचं तसं ते असं तोंड फिरवा की फॅनचं हवं.
कशाला?
ला इकडं पर ह्याला हवा लागत त्या चुलीला सगळं.
होय, तुला लागते का?
काय मला लय लागत मस्त.
हा, तुला गरम होतंय म्हणून फॅन लावलाय.
मला गरम तर होतच आहे.
हा.
गरम होत या, पण अजून थोडंफार. एक आयटम राहिला अजून.
काय?
तवा.
तवा. काय?
एक आयटम राहिला आणायचा अजून तवा. सगळं आयटम गोळा करायला लागतात.
टमाट्याची चटणी बनवायची रेसिपी होय.
टमाटी चटणी आज टमाटी.
टमाट्याची चटणी बनवती बायडी आमची. तिला गरम एवढा मोठा फॅन लावलाय, चांगली हवा येते चकाचक.
हवायची.
हम्म.
चिकन हवायची ना.
हम्म.
आज कोण वार आहे या?
आयतवार.
आयतवार होय.
हम्म.
का रविवार?
रविवार आहे, रविवार.
रविवार म्हणल्यावर तुम्ही तर आज आता दिवसा पंढरपुरात का नाही ह्याच्यात असता म्हणजे.
हम्म. आणि आज आता दिवसा देहूत.
दिवाळी
हम्म.
नाही, दुसरीकडे असतं कुठेतरी पाऊस. साक्षीची कशाची रेसिपी चालली विचारा की.
साक्ष काय करते या? ते रानातला लवाळा निघलेला त्याच काय चाललंय कोणास ठाऊक. काय करते त्याचं?
तेल बनवायचे.
लवाळ्याचं तेल बनवते आमची साक्षी. लवाळ्याचं लवाळा रानातला इचून त्याचं तेल बनवलंय साक्षीने.
आणि वडाच्या पारंब्या
चाललंय. वडाच्या पारंब्या.
आणि लव्हाळा मिक्स करून तेलात गरम करून उकळून घ्यायचं आणि केसाला लावायचं.
हा.
एकच नंबर तेल. जसं की लव्हाळा कसा अजय अमर आहे, तसं केस अजय अमर राहते.
हा.
कवाच नाही ते व्हायची तुटायची.
हाड कुत्र्याला दगड हाणते. पेरलंय रानातच नाचत येत, काय सांगायचे, लय त्रास दिला हे.
अशी आंघोळ करतो ना, मगच पळावं लागतं.
कसं वातावरण पावसाने आता हिरवंगार झालंय नुसतं, मस्त मस्त फ्रेश झालंय एकदम. झाडं नेन सगळे टकाटक झाल्यात.